नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आजचा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आहे देव दिवाळी. तर वेळ मिळेल तसा ब्लॉग चॅनलवरती येईलच. तर देव दिवाळीनिमित्त आजचा हा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज व्हिडिओ वगैरे भरले जातात, त्याचबरोबर जाकादीमध्ये यात्रासुद्धा होते. तर आमचे व्हिडिओ दुपारी भरतात, तर त्यामुळे मी आज सकाळी लवकर यात्रेमध्ये चाललेलो आहे. तिथून दर्शन घेऊन yatra फिरून थोडीफार यायचं आणि संध्याकाळी येऊन आपल्याला इथे व्हिडिओ वगैरे भरायचे आहेत. तर त्यासाठी चाललेलं आहे. तर आजचा दिवस कसा असतो हा तुम्ही सुद्धा आजच्या ब्लॉगमधून अनुभवा. आत्ता इथे आलेलो आहे आणि आता मम्मी पण आपल्यासोबत. तर बाईकवरून जायचं आहे आणि लवकर यायचं जाऊन, कारण का आता संध्याकाळी व्हिडिओ भरायचे आहेत म्हणून. ऊन पण जबरदस्त पडलंय, लवकर जाऊन लवकर आपल्या घरी आलेला बरा. आत्ता आलोय जाकादेवीत आणि डायरेक्ट गाडी इकडेच लावले, कारण का तर तिकडे नंतर गर्दी एवढा ट्रॅफिक होतो ना, आम्हाला लगेच जायचं पण आहे. नंतर दुपारी फुल ट्रॅफिक होतं. आधीच बघा तिकडे किती गिच्चीवेळ झाले सगळे गाड्यांची, आणि इकडेच लावून ठेवले गाडी, यायला बाहेर पटकन. आमच्या वाडीतलं पोरं सकाळपासून आलेलं आहेत.
सकाळपासून कुठे भाई?
नमस्कार.
आताच मंगाशी आलेला.
काय आहे रे सकाळपासून? तुला काल कॉल केला हं? कितीच्या 9च्या बसने आलो? आई ऐकत नाही.
काय करायचं?
काय काय घेतलं दाखवा.
काय नाही घेतलेला आहे रे.
खिन्नी मिन्नी घेतली बाई काय?
नाही रे अजून.
काय फिरता वाय.
काय म्हणतो?
मोठं झालेला.
मोठी झाली ना? काय सांगतोय? लक्ष आहे का बघा, लक्ष आहे का बघा? हं? काय बघितलं नाही. किरण दादा, किरण दादा सामंत आणि दुसऱ्या बाजूला किरण दादा पारधी. नमस्कार, कसा आहे?
मस्त, मजेत.
हा
मजेत.
रांगेत उभा आहे दर्शनाच्या. आमची रांग कमी आहे, लेडीजची रांग खूप मोठी आहे तिकडं. नारळ बिरळ घेऊन आलोय देवासाठी. सगळेच जण नारळ ओटी घेऊन येतात. मी नारळ आणलाय. गण्या, उद्या उद्या यायचं आहे, उद्या लक्षात ठेव. आज पण यायचं, उद्या पण यायचं आहे. हा हा दाखवतो तुम्हाला. नमस्कार.
तुम्ही आजपर्यंत व्हिडिओत गण्याला बघितला असाल आणि हे गण्याचे पप्पा, पहिल्यांदाच गण्याच्या पप्पांना दाखवतोय.
बॉल घेता
तर भारी कलाकार आहे, पैसे जाम आहेत गण्याच्या पप्पांकडे. हे वाडीत घेऊन जातो ते गण्या खेळतो. उद्या येणार आहेस ना तू? हे उद्या आणणार आहे का याला?
ये उद्या आणणार आहेस उद्या?
इकडे आहे ना या बारक्या बारक्या गाड्या बिड्या ठेवलेल्या आहेत तिकडे. मी लहान असताना जाम गाड्याचा शौक लय होता, तर सगळ्याच पोरांना असतो. ते ह्या गाड्या बिड्या आम्ही असे रिमोटवाले बिमोटवाले लय खर्च करायचे, दुसऱ्या दिवशी मोडून टाकायचे. हावडा गाडी नाही यांच्याकडे, त्यांनी दाखवली असती हावडा गाडी फेमस. रस्ता 2 दिवस करायचं घरात जाऊन आणि मोडून टाकायचे. आता फिरून घेतोय. पोर काय आता खायला देतील तेव्हा बघू. पोरावर एवढं वाडीतलं आमच्या पोर एवढे हे दिलदार पोरा एवढा आणलाय.
स्पॉन्सर आमचा मेन स्पॉन्सर तू.
काय चला घरात चला. तुला सोडवता येत आहे? सोडवता येत आहे? एक डंप, एक फावडा गाडी, फावडा गाडीनी एक ही घे, धनुष्यबाण घे.
नको आहे घरी जेसीबी आहे म्हैसात.
हा
पप्पाच बडबडला ना, पप्पाच बडबडला की डायरेक्ट मारायचा परत धनुष्यबाण.
पोरांना पिसलवू नका उगाच. मी आयफोन 15 Pro Max आहे, एक घेऊ काय रे आयफोन 15 Pro Max? तर अशा रीतीने आले तुफान किती जिद्द ना सोडली, आयफोन घेतला शेवटी.
घेऊन टाक, एक घेऊन टाक.
लाईट कशी भेटते हो?
चल नाही ना, नाही बाबा चल.
लाईट कशी भेटते? थांब थांब जरा कॅमेरा ऑन करतो, व्लॉगिंग करतो जरा.
लाईट नाही वाटत.
लाईट भेटत नाही? अरे लाईट दिलेली आहे इथे, काय पेटत नाही वाटतं.
हो वाटा नाही बघ.
कुठं आहे? हॅलो, हाय वाटतंय. अरे इथं bank manager bank of India इथं उपस्थित आहेत. काय ऑर्डर करायचे आहे? हा वडापाव करूया, वडापाव करूया रे. गँग बघ किती आहे ती आमची. हा चालेल. 20 रुपये करतो सर, कॅन्सल. थोडं फिरलेलं आहे आणि आता भूक लागलाय, म्हटलं वडापाव खाऊया. वडापाव खाण्यासाठी आता स्पॉन्सर कोण आहे माहित नाही आम्हाला, पण आम्ही खायला बसलेलो आहे. ते तिकडे तिघं चौघ जण आहेत, इकडे आम्ही दोघं जण.
नाही तो भांडी घासायला तयार आहे.
जर नाही पैसा दिला नाही तर भांडी घासायला आमचे हे 5 जण तयार आहे ना?
हा तयार आहे. हा भावना आलेला आहे.
ए, तू खाशील ना? नाही ऑर्डर आलेली आहे आमची अशा रीतीने. तर या आता वडापाव खाण्यासाठी हे घ्या पटकन, नाही तर उपाशी राहिलो. आईस्क्रीम खाण्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद मंडळ आपला आभार आहे. आत्ते पनूची आत्ते, आमची पण आत्तेच. तर आईस्क्रीम दबा के भैया जी, हा दबा के उसके अंदर भरो चेपून चेपून, होय ना?
बरोबर आहे.
चम्मच से चेपून चेपून बरोबर.
क्या पिक्चर बना रहा है क्या?
हा
व्हायरल करतो, व्हायरल.
आप हीरो है इसके पिक्चर के?
हीरोइन.
आप हीरो है
हीरोइन नहीं मिल गई है अभी तक.
इस पिक्चर के, आप हीरो हो, समझा क्या?
अरे ओ भैया ने क्रीम डाली.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा.
हीरो म्हटल्यावर बघ काय काय टाकतोय.
क्या भैया जी?
हे घ्या रे.
हे 5 जण घ्या, हे.
घर एक पकड कुठला तरी.
त्यांना दे, त्यांना दे. अरे सोम सोम.
हे किती आले?
हे आगे दुर्वांग.
आग घातली,
आपण 10 जण आहे ना. थंड आहे थंड,
आग घातली बघ.
आवाज नाही थंड झाला बस. काय वा
झालं की
सती मंदिर आहे या ठिकाणी इथं. शाही भावा
ए आहे
आता आम्हाला शाही ए शेठ इकडे बघा. तर आमचे शेठ आहेत आजचे आताचे. आम्हाला काय देतात, गोळा देतात आहे. हो सगळे सगळे फ्लेवर टाका त्याच्यावर थोडे थोडेसे. काला खट्टा मेन आहे
आता दुसरा स्पॉन्सर भेटला आपल्याला,
हा. आणि बाकीचं कसं आहे 20 रुपये.
चाळीस कापरे.
हा
तयार आहे
धर हे खा तू. आणि दुसरा
दुसरा दुर्वांगला.
हा एक काला खट्टा आणि बाकी सगळं मिक्स द्या.
ए नको, ए
तर नेक्स्ट स्पॉन्सर मुंबईवरून आलेले आहेत. नेक्स्ट स्पॉन्सर
नेक्स्ट स्पॉन्सर.
कसा आहे, बरा आहेस ना?
नेक्स्ट.
तर पहिला स्पॉन्सर आहे इकडं आणि नेक्स्ट स्पॉन्सर पुढे आलेला आहे. ह्याला ह्याला काय नाही, ह्याला उपाशी ठेवू. तू तू खाल्लंच आहे का बस. आपण काला कट्टा घेतलेला आहे आणि ह्या बाकीच्यांचा वेगळा फ्लेवर आहे. पण जरा पकड.
आर्यन फोन करतो, आर्यन आलाय काय?
तर या थंड मी जास्त खात नाही, आता फुकट भेटलाय म्हणून खातोय मी. शाही वीर
लिंबू सरबत.
पोर हसतात रे मला,
अरे तू आणखीन आणशील.
इथं काय पोर हसतात. लॅम्बोर्गिनी घेतलेली आहे 50 लाखाला आता. भाऊ धन्यवाद. नंबर प्लेट वगैरे सगळे आहे आपलं, रजिस्टर आहे सगळं. अडकवणार नाही ना ट्रॅफिकवाला? हा हे चालेल, घे 50 पैसे दे, कॅश इन हँड. हे घे कॅश इन हँड. घे. आले तुफान किती
जिद्द ना सोडली.
तर अशा रीतीने 50,000ची खरेदी केली. पैसे परत देतात वाटतं.
100 रुपये दिलेले आहे.
50 रुपये भेटत. लस्सी सगळं खाऊन झालेलं, आता थंड, पण पुन्हा थंड.
दोनच काम आहे, फिरायचं आणि खायचं.
खायचं, एन्जॉय करायचं आणि घरी जायचं.
पहिले खेळण्यांना भांडायचं आपण.
लहान असताना ते फावडं गाडी बिवडं गाडी भरपूर, आता शॉक गेला तो.
आता आपल्याला खालगाव कुठल्या वाडीतले तुम्ही? खालगाव निवाईवाडीतले सगळे भेटलेले आहेत. आदेशचं नाव घ्यायचं ना, आदे नाही आज. तर आमचे मित्र,
मला नको दाखवू.
आमचे मित्र प्रतिम धामणे सर, तर सगळे मित्र भेटलेले आहेत आपल्याला.
हे टाकू नको.
आता घरी निघालेलो आहे आम्ही आणि अख्ख्या यात्रेत काय खरेदी केली आम्ही दाखवा रे जरा. पट्टा बेल्ट आम्हाला कमरेचा. एवढ्या अख्ख्या यात्रेत हे खरेदी केलेलं आहे आम्ही. पकड. तर चला आता घरी जायचंय व्हिडिओ भरायला. सगळे जमले असतील आता. घरी आलेलो आहे आता आणि आता व्हिडिओ वगैरे भरायला आमच्या गावकऱ्यांच्या घरी आले असतील सगळे, तर तिथे जाऊन व्हिडिओ भरायला सुरुवात करायची.
रस्ता मोकळा दे आणि आई हा खरोखरच नारळ म्हणजे सोन्याचा घोडा तुझ्या अधिकाराचा मानून घे. आणि पुढच्या सुखाचा संपाद विडा बिडा
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले.
घे प्रकारे बाहेर म्हणजे
पाणी आम्ही गाळून घेतोय, नारळाचं पाणी गाळणीतून गाळून घेतोय पिण्यासाठी. मस्त आहे, पिण्याची सोय करता आहे. होता होता सगळं होता एकदाच. आहे वरत अजून भरपूर आहेत. ओके, भरलाय तांब्या भरलाय. आप्पाकडे आलेला आहे आम्ही आता व्हिडिओ भरण्यासाठी. इकडे तयारी चालू आहे सगळी. आप्पा कसं वाटतंय तुला आम्ही तुमच्याकडे व्हिडिओ भरण्यासाठी आलोय? हा
सांग, ही दरवर्षीची आम्ही दरवर्षी व्हिडिओ भरतो, तसे आता आम्ही या वर्षी साला बाप्पा म्हणा व्हिडिओ भरतोय,
बोल,
व्हिडिओ भरतोय सांग.
काय नाश्ता बिष्टा आम्हाला आहे? नाश्ता बिष्टा आहे काय व्हिडिओ भरणाऱ्यांना? नाश्ता नाही म्हणतो मग काय? हा काय तुम्ही चल सिद्धेश कर पटकन तयारी. चला की पाहिजे झालं खोबरं पाहिजे आता.
घे वाजायच्या करा, बहिणीच्या करा, पूर्वी करा, पूर्वी मालकांवर करा, पूर्वी करा, मुली करा, पाठी करा. आज पाच पानाचा विडा मांडला, मान्य करून घे आणि सुखाचं सांभाळ.
आला जबरदस्त. खेळायला आलोय आता संध्याकाळी. सूर्यास्त होतो इकडं आणि तरी सुद्धा शाबाश काडाक सिक्स.
आडस आडस.
अशा रीतीने पुढचा चेंडू बघूया काय करतोय कुणाल. आणि अशा रीतीने वाईट. इकडं खेळाडू सज्ज आहेत सगळे. आजचा ब्लॉग इथे संपवण्याची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.